नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. इडलीचे भरपूर प्रकार तुम्ही खाल्ले असतील, बघितले असतील. रवा इडली झाली, तांदळाची इडली झाली, डाळीची इडली झाली, अख्ख्या मुगाची इडली झाली, असे भरपूर इडलीचे प्रकार तुम्ही खाल्ले असतील, बनवले असतील. तर आज मी तुम्हाला झटपट अशी इडली बनवून दाखवणार आहे. ना तांदूळ भिजवायची गरज आहे, ना डाळ भिजवायची गरज आहे. पोह्याची थट्टे इडली बनवून दाखवणार आहे. इतकी हलकी फुल, पचायला सुद्धा एकदम हलकी फुल, मऊ लुसलुशीत, मधून एकदम जाळी पडलेली ही इडली. ना इनो वापरायचं ना सोडा वापरायचा, फक्त एक जिन्नस वापरायचा आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. चला तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला इथे मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी जाड पोहे घ्यायचे आहेत. जे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ना, तेच पोहे आहे. ही वाटी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं दोनशे ग्राम पोहे आहेत. पोह्याला एकदा स्वच्छ निवडून घ्या आणि एकदा चाळून घ्या. त्याच्यामधला बारीक बारीक भुसा निघून जायला पाहिजे. तो भुसा असला की पोह्याची इडली मऊ लुसलुशीत बनणार नाही, त्याच्यामध्ये स्टार्च जास्त प्रमाणामध्ये असतं. आता ह्या पोह्यांना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन वेळा. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुण्याचा फायदा काय आहे, एकतर पोहे नरम सुद्धा होतील आणि ह्याच्यातला संपूर्ण स्टार्च निघून जाईल. ह्या स्टार्चमुळेच पोह्याची इडली कडक होण्याचे जास्त चान्सेस आहे, म्हणून त्याला दोन ते तीन वेळा धुणं फारच गरजेचं आहे. जोपर्यंत पाणी ट्रान्सपरंट नाही दिसत तोपर्यंत ह्याला धुवत राहायचं आहे. आता मी ह्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ अगोदर धुवून घेतो आणि ह्याच्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकतो. पोहे स्वच्छ धुवून झालं, त्याच्यामधलं पाणी वेगळं केलं की पोह्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पोहे चांगल्या प्रकारे नरम पडलेले आहेत. संपूर्ण पाणी काढून टाकायचं बरं का. असं संपूर्ण पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं की आता ह्याच्यासोबत आपल्याला ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नाही बरं का मंडळी, म्हणून मी पाव वाटी घेतलेला आहे. तुम्ही दही जास्त आंबट वापरत असाल तर दोन ते तीन चमचे दही वापरू शकता, किंवा तुम्हाला दही वापरायचं नसेल तर दोन लिंबाचा रस वापरू शकता. इडलीमध्ये आंबूस चव आली तरच इडली खायला एकदम टेस्टी लागते, म्हणून दह्याचं प्रमाण इथे आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, जास्त आंबट असेल तर कमी दही वापरू शकता. आता ह्या पोह्यांना आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पोह्याला एकदम बारीक वाटून झालं की याला मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता अगोदर ह्याची कन्सिस्टन्सी अशी घट्ट ठेवायची आहे. सहजासहजी भांड्यामधून बाहेर पडत नाही बरं का. अगोदरच जास्त पाणी वापरून ह्याला पातळ बनवू नका, नाहीतर रेशो बिघडणार आणि रेसिपी बरोबर येणार नाही. आता ह्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकू. असं पाण्याने खंगाळून घेतलं की चिटकलेलं बॅटर संपूर्ण पाण्याबरोबर बाहेर येतं. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण पोहे आणि दही घेतलं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा पाहिजे. तुमच्याकडे जाड रवा असेल थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. आता चांगल्या प्रकारे आपल्याला पोहे आणि रवा एकजीव करायचा आहे. पाणी आत्ताच वापरायचं नाही, पहिला आपण अंदाजा घेऊ हे बॅटर कसं होतं, घट्ट होतं की पातळ होतं, त्या हिशोबानेच आपण ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. हलकंसं पाणी लागेल ह्याच्यामध्ये आपल्याला. पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करू. तर मंडळी, गुठळ्या मोडत मोडत मस्त असं गुळगुळीत बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जवळपास एक वाटी लागलेलं आहे आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. मीडियम थिकमध्ये असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगोदर पुढे जाऊन आणखीन थोडंसं पाणी लागू शकतं, चमचा दोन चमचा किंवा तीन चमचे सुद्धा पाणी लागू शकतं, पण अगोदर आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत एका बाजूने ह्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने ह्या बॅटरमध्ये हवा चांगली भरली जाते आणि इडली एकदम मऊ लुसलुशीत होते, म्हणून फेटून घेणंही फारच महत्त्वाचं आहे. दोन ते अडीच मिनिटापर्यंत एका बाजूने बॅटरला मस्तपैकी फेटून घेतलं की बॅटर एकदम मस्त हलकंफुल झालेला आहे. पोहे आता चांगल्या प्रकारे भिजले आहेत, पोह्याचं काही टेन्शन नाही. आता भिजायला पाहिजे रवा. रवा जितका चांगल्या प्रकारे भिजणार तितका रिझल्ट एकदम परफेक्ट येणार बरं का. म्हणून आता मी झाकण लावतो आणि बारा ते पंधरा मिनिटापर्यंत रेस्ट देतो, जेणेकरून रवा चांगल्या पद्धतीने भिजायला पाहिजे. आता इथे नाश्त्यासाठी चटणी बनवायचं आहे. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा उडदाची डाळ वापरायची आहे आणि ह्या उडदाच्या डाळीला आपल्याला जवळपास वीस ते पंचवीस सेकंद चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ही नरम पडायला पाहिजे आणि थोडीशी शिजायला पाहिजे, म्हणजेच की परतून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. ह्याचा रंग जास्त लाल होऊ देऊ नका, म्हणजेच की याला करपू देऊ नका. तुम्ही वाटलंच तर उडदाच्या डाळीजागी चण्याची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा उडीद डाळ व चण्याची डाळ दोन्ही वापरलं तरी काही हरकत नाही. या डाळीला तीस ते चाळीस सेकंद परतून झाल्यावर हलकासा लाल रंग आलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या व सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, व एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घ्यायचा आहे किंवा कसाही कापला तरी चालेल. आता कांद्याचा, मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला जवळपास एक मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त वेळ शिजवून घेऊ नका, म्हणजे जास्त लाल होईपर्यंत आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं नाही. तुम्ही वाटलंच तर कांद्याबरोबर टमाटर सुद्धा वापरू शकता, तुम्हाला लाल चटणी बनवायची असेल, पण मी थोडीशी वेगळी चटणी बनवून दाखवत आहे आणि ह्याची टेस्ट ही अप्रतिम येते बरं का. जवळपास एखाद मिनिटापर्यंत कांद्याला मी परतून घेतलेला आहे आणि हलकासा कांदा बदामी रंगाचा झालेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला इथे अर्धी वाटी ओलं नारळ वापरायचं आहे. किसून वापरलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. पण सुकं खोबरं वापरल्यावर तुम्हाला थोडा वेळ जास्त परतावं लागेल याला, म्हणजेच की जवळपास दोन मिनिटापर्यंत परतून घ्यावं लागेल. आणि ओलं नारळ वापरलं की तुम्ही न परतून घेता सुद्धा ही चटणी बनवू शकता, पण थोडंसं परतून घेतलं की चव थोडीशी चांगली येते. ओल्या नारळाला सुद्धा मी एकाच मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता सोबतच भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर वापरायची आहे, बारीक नाही कापलं तरी चालेल. चव चांगली येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे, जास्त पातळ ठेवलेली नाही. तर त्यानुसारच तुम्हीसुद्धा मसाल्यामध्ये पाणी वापरून जसं तुम्हाला खायला आवडतं चटणी तशी तुम्ही बनवू शकता. आणि हो, आता मी हे सर्व मसाले परतून घेतलेले आहेत तेलामध्ये, तर ह्याला तडका देण्याची काहीच गरज नाही. न तडका देता सुद्धा ही चटणी आरामात एक ते दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही कोणताही नाश्ता बनवला तर त्यासाठी ही चटणी वापरू शकता. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. पंधरा मिनिटाचा वरच झालेली आहे. आता झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. बॅटरला घट्टपणा येणारच, कारण की रवा भिजल्यानंतर फुलतो आणि पाणी जास्त शोषून घेतं, म्हणून बॅटरमध्ये घट्टपणा आलेला आहे, पाहू शकता. आणखीन याच्यात दोन ते तीन चमचे पाणी लागू शकतं, पण त्या अगोदर इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिठाला बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. मीठ कधी आपल्याला नंतरच वापरायचं आहे, अगोदर वापरलं तर आंबवण्याची प्रक्रिया कमी होऊन जाते, म्हणून कधीही बॅटर सेट झाल्यानंतरच मीठ वापरायचं आहे. असं चांगल्या प्रकारे मिठाला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे, पण पाण्या अगोदर इथे आपल्याला आणखीन एक जिन्नस वापरायचा आहे. इनो किंवा सोडा नाही वापरायचा बरं का. पोहे खायच्या चमच्याने, जो नॉर्मल चमचा असतो ना घरी, त्या चमच्याने पाव चमचा आपल्याला बेकिंग पावडर वापरायचा आहे. हा बेकिंग पावडर सहसा केकला वापरतात आणि ढोकळ्याला वापरतात. बेकिंग सोडा नाही ना इनो नाही, बेकिंग पावडर वापरा, त्याच्याने रिझल्ट एकदम परफेक्ट येतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकदा हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने ढवळून घेतल्याने बेकिंग पावडरचा ॲक्टिव्हनेस निघून जाणार नाही आणि बेकिंग पावडर चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह सुद्धा होणार. असं हलक्या हाताने एकाच मिनिटापर्यंत ढवळून घेतल्याने बेकिंग पावडर चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे आणि कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आलेली आहे. जास्त जोरजोरात ढवळून घेतलं तर बेकिंग पावडरचा ॲक्टिव्हनेस निघून जातो आणि पीठही चांगल्या प्रकारे फुललेलं आहे. आता घरी असे नॉर्मल प्लेट असतील, या नॉर्मल प्लेटमध्येच थट्टे इडली बनते बरं का. तुमच्याकडे असे नॉर्मल प्लेट नसेल तर तुम्ही इडली स्टीमरमध्ये इडलीसुद्धा बनवू शकता. जी नॉर्मल असते ना इडली, तशा इडल्यासुद्धा बनवू शकता. किंवा कोणतीही नॉर्मल वाटी घेतली त्या वाटीमध्ये पण आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे आणि त्याची वाटी इडलीसुद्धा होऊ शकते. असं चांगल्या प्रकारे अगोदर या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. असं तेल लावलं की आता ह्याच्यामध्ये आपल्याला बॅटर सोडून घ्यायचं आहे. पूर्ण काटोकाट बॅटर भरायचं नाही, थोडीशी जागा ठेवायची आहे आणि हलक्या हाताने असं टॅप करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधली मोकळी हवा बाहेर निघायला पाहिजे. इथे असा अगोदरच तयारी करून ठेवायची आहे. एक मोठीशी कढाई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. रिंग स्टँड नसेल तर कोणतीही पसरट वाटी ठेवलं तरी चालेल. आणि मग त्याच्यावरती असे आपल्याला चाळणी ठेवायची आहे. चाळणी नसेल तर एखादी मोठीशी प्लेट ठेवलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही थट्टे इडली ठेवायची आहे, झाकण लावायचं आहे, दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर करून स्टीम द्यायचा आहे. आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता काय टम्म फुगलेली आहे. काटोकाट नाही भरलं तरी पूर्ण प्लेट कव्हर झालेला आहे. आता एकदा चेक करायचं आहे इडली परफेक्ट स्टीम झालेली आहे की नाही. चाकू किंवा एखादा काटा चमचा घ्या, पाहू शकता बॅटर अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजे परफेक्ट ही इडली स्टीम झालेली आहे. आता ह्या थट्टे इडलीला आपल्याला काढायचं आहे. प्लेट चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच डिमोल्ड करता येणार. आणि तर मंडळी, ही प्लेट लवकरात लवकर थंड होण्यासाठी असं मोठ्याशा प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि मगच प्लेट फटाफट थंड होते, म्हणजे आपल्याला बाकीच्या बॅटर ह्या प्लेटमध्ये पण आपण काढून इडली वाफवून घेऊ शकतो. आता याची कडर मोकळी करून घ्यायची आहे. असं चमच्याचा पाठच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. इनो आणि सोडा वापरायची गरज काय आहे, फक्त बेकिंग पावडर वापरा पाव चमचा आणि अशी झटपट मऊ लुसलुसीत थट्टे इडली बनवून घ्या. पाहू शकता मंडळी, जबरदस्त अशी इडली डिमोल्ड झालेली आहे आणि अजिबात ह्याला चिटकलेला नाही. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने इडल्या डिमोल्ड करून घेतो. तर मंडळी, एक कप पोह्याने बरोबर नऊ थट्टे इडली झालेले आहेत आणि एकदम हलके फुल, कापसाप्रमाणे एकदम हलके फुल, काहीच वजन नाही ह्याचं आणि पचायलाही एकदम हलके फुल. पाहू शकता जबरदस्त अशी पाठीमागून जाळी पडलेली आहे आणि तोडल्यावर पाहू शकता काय मऊ लुसलुसीत झालेली आहे. तोंड जिभेवर ठेवताच विरघळणारी ही इडली प्रत्येकाला आवडणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेले आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.